नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी संविधान चौकामध्ये आहे आणि संविधान चौकातलं जे आंदोलन असतं ते माझ्या चॅनलच्या वतीने आम्ही जनमानसामध्ये दाखवत असतो. मी तुम्हाला सांगेल की वेगळ्या विदर्भाच्या मागणीसाठी संविधान चौकामध्ये विदर्भप्रेमी बाबाराव मस्की आणि बा शोभा मस्की हे दोन्ही दाम्पत्य इथे बघू शकता पिंजऱ्यामध्ये बंद करून बेड्या आणि बेड्या घालून ते आंदोलन करत आहेत. ते वेगळ्या विदर्भाच्या मागणीसाठी हे त्यांचं हे आगळा वेगळं एक आंदोलन आहे. काय सांगाल तुम्ही मस्के साहेब?
नमस्कार जी, मी बाबाराव मस्के, राहणार राजुरा, माझी पत्नी शोभा मस्की. आम्ही राजुरातून मागील एकवीस वर्षापासून आम्ही विदर्भ राज्यासाठी आनंद आनंद आंदोलन आम्ही सतत करत आहोत, परंतु तो आंदोलन या अडीच कोटी जनताचे विदर्भाची अकरा जिल्ह्याची जनता आहे तिथपर्यंत आमचा आवाज पोहोचत नव्हता. म्हणून आम्ही अकरा ऑगस्टपासून म्हणजे काल आम्ही या ठिकाणी संविधान चौकामध्ये बंद पिंजऱ्यामध्ये शरीरावर लोखंडी बेड्या घालून आणि काळे कपडे घालून आम्ही या ठिकाणी आता आम्ही बसलो आहे. आता हा आमचा कालपासून म्हणजे अकरा तारखेपासून चौदा ऑगस्टपर्यंत ठिय्या आंदोलन राहणार आहे. आणि पंधरा ऑगस्टपासून या महाराष्ट्र सरकारच्या विरोधात आणखी केंद्र सरकारच्या विरोधामध्ये आम्ही मी आणि माझी पत्नी शोभा मस्की ह्या उपोषण करणार आहे, आमरण उपोषण करणार आहे. जिथपर्यंत विदर्भ राज्य होणार नाही, हे महाराष्ट्र सरकार आम्हाला देणार नाही, हे केंद्र सरकार देणार नाही, तिथपर्यंत ही शोभा मस्की आता आंदोलनवर आंदोलन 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 करत राहील. कारण आमचा एकोणीसशे साठ पासून जो आमचा विलीन झालाय या महाराष्ट्रामध्ये विदर्भ, तेव्हापासून म्हणजे आता पासष्ट वर्ष झालं त्या गोष्टीला, त्या पासष्ट वर्षामध्ये आमचा विकास पूर्ण थांबून गेलाय. आज एवढा अतोनात पैसा आहे, एवढी अतोनात संपत्ती आहे, जंगलाची आहे, कोळश्याची आहे, सिमेंटची आहे, सुरजागड सारखा लोह प्रकल्प जो जगातला सगळ्यात मोठा प्रकल्प चालू झालाय, तो एवढा मोठा प्रकल्प आहे का त्याच्या पैशानं आम्ही अमेरिकेच्या बरोबरचा आमचा विदर्भ होऊ शकते, रशियाच्या बरोबरचा आमचा विदर्भ राज्य होऊ शकते, हा चीनच्या बरोबरचा आमचा हा विदर्भ राज्य होऊ शकते. एवढे म्हणजे आमच्या विकासाची एवढे म्हणजे संपत्ती आहे का ते पण संपत्ती आम्हाला ही महाराष्ट्र सरकार देऊन नाही राहिली, हे केंद्र सरकार आम्हाला आमचा वाटा देत नाही. जर आमचा हा वाटा आम्ही स्वतःचे मालक झालो, समजा आम्ही स्वतःचे मालक झालो तर बारामती सारखे पूर्ण आमचे तालुके जेवढे जेवढे तालुके आहे आमचे एकशे पंचवीस तालुके आहे विदर्भामध्ये, तेवढे तालुक्याचे तालुके बारामती सारखे होईल. सांगा आमचा शेतकरी मरणार का? आज आमचे शेतकरी मागील एक एकशे एकोणीसशे चौऱ्याण्णव वर्षापासून एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून जेव्हा क्रांती झाली होती शेतकऱ्याची तेव्हापासून आमचा शेतकरी आज पंचवीस हजारच्या घरामध्ये पोहोचलाय. आत्महत्या करून राहिला, पंचवीस हजार झाले. शर्माची वस्तू आहे आमच्या विदर्भाच्या लोकांना. आज एवढे झालं माणसं कास्तकार मारत आहे, पण साला आमच्या आजी माझी कोणताच आमदार उठत नाही. उठला तर तो आपल्या शाळा कॉलेज घेऊन बसून जाते. असे हलकट नालायक निर्लज अशा आमदारांना आता तर जनतेने मारायला पाहिजे, त्यांच्या पायी आमचा विदर्भ आज या हालतीत पोहोचला आहे.
नाही, पण आता तुम्ही शरीराला त्रास देत आहात आणि बेड्या घातलेल्या आहात, पिंजऱ्यामध्ये बंद आहात, काय वाटतंय तुम्हाला तुमच्या या आंदोलनाचा किती परिणाम होणार सरकारवर?
सरकारवर झाला हा तर बिलकुल निश्चित आहे, आम्हाला समजून राहिलाय. काल आम्हाला माहिती आली का सरकार या पिंजऱ्यामुळे घाबरून राहिली म्हणून, पण आमची जनता अडीच कोटी जनता उठण्यासाठी आम्ही यातना भोगून राहिलो. आज मला मुलाबाळा नाही, मी माझ्या पत्नीला म्हणलं तुला जेवढा त्रास एका बाईला होते, मुलगा बाळपण करायला जेवढा त्रास होईल त्याच्यापेक्षा लई पटीने तुला त्रास झाला तरी चालेल, पण आता विदर्भ राजा घेणं म्हणजे घेणं, या महाराष्ट्राच्या पोटातून आम्ही बिलकुल सर्जरी करून घेऊन घेऊन टाकू. पण आता आम्ही महाराष्ट्राच्या पोटातून विदर्भ राज्य घ्यायला मी तिला परमिशन दिली आहे, तू उपोषण कर मर, पण या विदर्भाच्या जनतेला उठले पाहिजे, या विदर्भाला राज्य करून दाखवते आम्हाला.
गेल्या अनेक वर्षापासून ही मागणी आहे. तुम्ही सांगितलं का आता आमचं हे आमरण उपोषण राहील म्हणून चौदा ऑगस्टपासनं पंधरा ऑगस्टपासनं तुमचं आमरण उपोषण राहील.
पंधरा.
काय वाटतंय तुम्हाला, खरंच वेगळा विदर्भ होणार?
आता असं आहे, पूर्ण अख्ख्या महाराष्ट्रामध्ये भाजप बिलकुल साफ झाली आहे. आता या येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आता तर खासदारची निवडणूक गेली आहे, लोकसभा गेली, त्याच्यामध्ये फक्त दोन खासदार निवडून दिले लोकांनी. आठ खासदार मागच्या वेळी एकशे एकोणीसच्या वेळी एकशे एक दोन हजार एकोणीस मध्ये आठ खासदार आले होते आणि आता दोन, म्हणजे आता भाजप झोपली आमच्या विदर्भातून, अख्ख्या महाराष्ट्रातून झोपली आहे. तर आता या मोदी सरकारला जाग येणार आहे, या नितीन गडकरीला, या देवेंद्र फडणवीस जाग येणार का आमचा विदर्भ आमचा विदर्भ करायला. आता खरंच पोझिशन अशी आली आहे का अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आता वीस पंचवीस आमदार याची पोझिशन झाली आहे भाजपाची. तर हे मोदी सरकार आता विदर्भ दिल्याशिवाय गत्यंतर आहे, त्यांना राज्य पाहिजे. आता महाराष्ट्रात त्यांच्या बापाची अवकाश नाही, या दहा वर्ष वीस वर्ष मिळणार म्हणून गेले, साफ झाले, महाराष्ट्रातून साफ झाले भाजप. तर आता त्यांचा डोळा आमच्या विदर्भावर राहील. त्या विदर्भ राज्य आता त्यांना त्यांची गरज आहे विदर्भ राज्याची आता, पण जनता उठली पाहिजे. आमची अडीच कोटी जनता यावेळी उठली पाहिजे. यावेळी त्या एक मतदान द्यायचं नाही. मी विनंती करतो का यावेळी अडीच कोटी जनतेने भाजपला मतदान करायचं नाही. माझा शब्द लक्षात ठेवा, छातीवर हात ठेवून म्हणा तुम्ही की आता आम्ही भाजपला मतदान करणार नाही आणि काँग्रेसला बी नाही द्यायचा. कारण आमची पार्टी जय विदर्भ पार्टी आणखी विदर्भ प्रेमी संघटना असे आमची दोन युती करून आम्ही बासष्ट आमदार लढवणार आहोत. त्याच्यामध्ये आम्ही विनंती लोकांना विनंती करणार आहोत की तिसरी आघाडी आमची राहणार आहे. आणि तिसरी आघाडीमध्ये अगर निवडून दिलाय ते त्या विधानसभा जे होणार आहे विधानसभा इथं या ठिकाणी सात डिसेंबरला या तीन महिने चार महिन्यानंतर अधिवेशन होईल. त्याच्यामध्ये आमच्या हे पन्नास चाळीस पन्नास आमदार जर निवडून आले त्यांच्या फोडून टाकू आम्ही महाराष्ट्राच्या नेत्यांना, आता तिथून हकलून जाऊ त्यांना. एवढी आमच्या ताकद आली पाहिजे आमच्या आमदारामध्ये. हे ताकद तुम्ही लोकांनी द्याव.
महाराष्ट्र सरकार जोपर्यंत प्रस्ताव पाठवित नाही वेगळ्या विदर्भाचा आणि केंद्र सरकार जेव्हा हा प्रस्ताव पाठवेल तेव्हा केंद्र सरकार दखल घेईल कुठेतरी, असं वाटत नाही. आणि दुसरी गोष्ट असं की या ज्या आंदोलन आहे या आंदोलनामध्ये म्हणजे तरुणांनी ज्या प्रकारे सहकार्य म्हणजे सहभाग घ्यायला पाहिजे, तरुण दिसत नाही आहे.
आम्ही दोन हजार सातच्या लढाईमध्ये, तेलंगणा राज्याच्या लढाईमध्ये के सी आर साहेबाबरोबर आम्ही आठ वर्ष काम केलं. तिथे आम्ही पाहतो तो सहाशे मुलं शहीद झाले. तेलंगणा राज्यासाठी सहाशे मुले शहीद झाले. इथं फक्त आमचा कास्तकार मरून राहिला बांध्यावर, खांद्या शेतीच्या बांध्यावर. तोच अगर कास्तकार, तो आमचा विद्यार्थी मुलगा, अगर तो बेरोजगार मुलगा आमच्या रस्त्यावर उतरला तर आम्हाला काही वेळ लागणार नाही. फक्त आमची जनता थोडा विश्वासात नाही येऊन राहिला. एक कार एक नेता आणखी जनता यांच्या दोघांमध्ये तालमेल नाही होणार. ज्या दिवशी तालमेल होईल, माझ्यासारखा सच्चा अगर विदर्भवादी आला, हे जनता अडीच कोटी जनता वाट पाहत आहे, एका इमानदार माणसाची वाट पाहत आहे. आम्ही तो खरा रूप दाखवत आहोत. येणाऱ्या दिवसामध्ये आम्ही विदर्भ राज्यासाठी सक्षम होणार आहोत. आणि जनता आमच्या बरोबर आली तर काही वेळ लागणार नाही, कोणत्या नेत्याची गरज नाही.
काय काय नेमकं कारण आहे विदर्भातील जी जनता आहे ती एकत्र येत नाही आहे म्हणजे वेगळ्या विदर्भासाठी? जेव्हा खनिज संपत्ती इथे आहे, सगळं काही इथे आहे, वीज निर्मिती इथे होते, मग विदर्भातील जनतेला वेगळा विदर्भ का हवा नाही, का म्हणजे समोर येत नाही?
मागील पासष्ट वर्षापासून आमच्या इथले जे आजी माजी आमदार लोक उठले होते त्यांनी काय केलं, मधामध्ये काम विदर्भाचं काम करत राहिले, आंदोलन करत राहिले. नंतर आपला त्यांचं का होते माहित नाही, मॅनेज होते का होते, माझ्या मते ते मॅनेज होते मोठ्या मोठ्या पैशाच्या थैल्यानं. त्याच्यामुळे आमच्या लोकांचा विश्वास तुटून राहिला. आता आशिष देशमुख, विलासराव देशमुख, बनवरीलाल पुरोहित, आपले देवेंद्र फडणवीस जो उपमुख्यमंत्री आहे महाराष्ट्राचे, ते सुद्धा, सोबत अर्थमंत्री आपले सुधीर मुनगंटीवार, हे सुद्धा खामगाव ते आमगावपर्यंत पदयात्रा करून गेले. कशाला? विदर्भ राज्य आम्ही करून देतो, करून देतो, तुम्ही आम्हाला मतदान करा. त्यावेळी एकोणीसशे दोन हजार एकोणीस मध्ये चौवेचाळीस खासदार आमदार या आमच्या लोकांनी अडीच कोटी जनतेने निवडून दिलं. पण हा काय फायदा, आज काय फायदा? फक्त ते पूर्ण बॉम्बे ते लीडर बनून गेले, बॉम्बेचे मायबाप बदले, पण आमच्या विदर्भाचे मायबाप बदले नाही. पूर्ण लोकांचा विश्वासघात केला या लोकांनी. तो विश्वासघात आता येणाऱ्या दिवसामध्ये कोणी करणार नाही. म्हणून आम्ही आता आलो आपल्या गावावरून, घरावर तुळशी पत्र ठेवून आम्ही आलो. आम्ही मागील पाच तारखेला, आता गेलेल्या पाच तारखेला आम्ही घरावर तुळशी पत्र ठेवून आम्ही आलो का आम्ही मरू या भूमीवर, विदर्भाच्या भूमीवर, पण घरी जाणार नाही, पण विदर्भ राज्य करून जाऊ आता.
बघा, बाबाराव मस्की आणि शोभा मस्की हे दाम्पत्य घरावर तुळशी पत्र ठेवून आलेले आहेत आणि यांची एकच मागणी आहे आता, करू या मरू पण विदर्भ राज्य घेऊनच जाऊ. तोपर्यंत जोपर्यंत विदर्भ राज्य होणार नाही तोपर्यंत आमचं हे आमरण उपोषण सुरूच राहणार. पंधरा ऑगस्टपासनं हे दोन्ही दाम म्हणजे मस्के दाम्पत्य जे आहेत ते आमरण उपोषणावर बसणार आहेत. वेगळा विदर्भ जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार असा संकल्पच आता मस्के दाम्पत्य यांनी केलेला आहे. तर आपण आता हा येणारा काळच सांगेल, कारण येणाऱ्या काळामध्ये विधानसभा निवडणुका आहेत. आता सद सध्या महायुतीची सरकार महाराष्ट्रामध्ये आहे. येणाऱ्या काळामध्ये कुणाची सरकार येईल, काय येईल सांगता येणार नाही, परंतु ज्याचीही सरकार येईल त्यांनी विद वेगळ्या विदर्भाचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवावा अशी मागणीसुद्धा आता मस्की दाम्पत्य यांनी केलेली आहे. तर वेगळा विदर्भ होतो का याकडे पाहणं आता गरजेचं आहे, कारण जोपर्यंत वेगळा विदर्भ होणार नाही तोपर्यंत मस्की दाम्पत्य या संविधान चौकातून आमरण उपोषण सोडणार नाही. तर आपण बघत रहा I B M T V nine news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. जय विदर्भ.
विदर्भ राज्य
या खोटारड्या सरकारचं करायचं काय? या खोटारड्या सरकारचं करायचं काय?
वेगळा विदर्भ झालाच पाहिजे. वेगळा विदर्भ झालाच पाहिजे. विदर्भाला न्याय मिळालाच पाहिजे. विदर्भाला न्याय मिळालाच पाहिजे. वेगळा विदर्भ झालाच पाहिजे. विदर्भाला न्याय मिळालाच पाहिजे. असा कसा देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. असा कसा देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
बाबाराव मस्के आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
बाबाराव मस्के संघर्ष करो, शोभाताई संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
वेगळा विदर्भ वेगळा विदर्भ वेगळा विदर्भ
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.